साला एवढं सगळं करून बघतो बघ कसा, जसं काही झालंच नाही. मारला पाहिजे साल्याला.
मारो साले को.
बस एकच बरोबर आणलेली अंडी, टोमॅटो, दगड आधीच मारताय का माझं ऐकून घेतल्यानंतर? काय गंमत आहे नाही? मी निवडणूक लढवतोय हे ऐकल्यानंतर तुमचं पित्त खवळलं का? हक्क आहे मला. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत मला अधिकार दिलाय तो. खुनी, दरोडेखोर, स्मगलर्स हे तुम्हाला खासदार आमदार म्हणून चालतात, पण एक प्रामाणिक मराठी माणूस आज राजकारणात जातोय असं म्हटल्यानंतर जणू काही मी तुम्हाला नरकात आणि मसणात घेऊन चाललोय अशी प्रतिक्रिया का? ह्या देशात म्युनिसिपालिटीत नोकरी करणारा शिपाई सुद्धा बारावी पास लागतो, पण राज्याची धुरा सांभाळणाऱ्या राजकारण्यांना शिक्षणाची अट नाही. नाही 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 मी साक्षर निरक्षर या वादात जात नाहीये, पण एके ठिकाणी साक्षरतेच्या नावाखाली कोट्यवधी रुपये खर्च करायचे आणि दुसरीकडे निरक्षर उमेदवाराला लोकशाहीच्या नावाखाली सूट द्यायची. या सगळ्याची चीड न येण्या इतके शंड आहोत का आपण? राजकारण हा बदमाशांचा शेवटचा अड्डा हे आपण मान्यच केलेलं आहे, पण राजकारण हा बदमाशांचा अड्डा कोणामुळे झाला याचा कधी विचार केलाय? राजकारणी चोर, लाचखाऊ, भ्रष्टाचारी, उन्मत्त असं आपणच ओरडणार आणि पुन्हा पुढल्या खेपेला आपणच त्यांना निवडून देणार.
आम्ही मतदान करणं कधीच सोडून दिलंय.
म्हणूनच तुम्ही जबाबदार आहात आजच्या राजकीय स्थितीला. निवडणुकीची सुट्टी तुम्ही हॉलिडे म्हणून साजरी करता आणि त्याचा फायदा घेऊन हे राजकारणी पैसे आणि बोगस मतांच्या जीवावर पुन्हा पुन्हा पाच वर्ष आपल्या लुबाडायला मोकळे होतात. प्रत्येक नगरसेवक, आमदार, खासदार हे तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील आहेत, पण पण आपल्यापैकी किती जण त्यांना त्यांच्या कृत्याचा जाब विचारतात? का नाही आपण त्यांना विचारत, अरे बाबा ना तुमची भूक तरी किती, तुम्हाला भस्म्या झालाय का, किती खाल? अहो कळत नाही का तुम्हाला? अहो काढून काढून गाईचं दूध संपेल, पण हे तर आता बैलाचं दूध काढत सुटलेत.
देखो देखो सुनो.
कोथिंबिरीची जुडी सुद्धा पारखून घेणारे आपण राजकारणाच्या बाबतीत इतके गाफील का? ऐऱ्या गैऱ्यांच्या हातात सत्ता देऊन मुरदाडासारखं गुडघ्यात माना घालून स्वतःच्याच मुलखात परक्यासारखं जगण्यासाठी जन्माला आलोय का आपण?
माझी राजकारणात यायची पात्रता नाही हे मी जाणतो, पण आज तुम्हा लोकांना इथे एकत्र करण्यासाठी मला असं खोटं बोलावं लागलं.
मैं बोला ना, अच्छा आदमी है.
आज एकच सांगतो, जागे व्हा. अजूनही वेळ गेलेली नाही. आपल्या मनाशी पक्क करा, मतदान हा हक्क बजावायचाच. उमेदवार निवडताना त्याचं शिक्षण, त्याची निष्ठा, त्याची प्रामाणिकता, त्याची सामाजिक जाणीव हे सगळं तपासून बघा. तुमचं मत अमूल्य आहे, ते देताना नीट विचार करून द्या आणि मग बघा, तुम्हालाच तुमच्या शक्तीचा अंदाज येईल. हे सगळे बदल लगेच घडणार नाहीयेत, पण मला शंभर टक्के खात्री आहे, आपण आज पाऊल उचललं तर येत्या काही वर्षातच आपल्या राज्याचा आरोग्यमंत्री एक डॉक्टर असेल, अर्थमंत्री एक अर्थशास्त्र तज्ज्ञ असेल आणि क्रीडा मंत्री एक खेळाडू असेल.
ए, बजाओ ताली, बजाओ.
समर्थांनी महाराजांचं वर्णन केलं होतं, निश्चयाचा महामेरू. तो आता आपण आपल्या प्रत्येकात जिवंत करूया. म्हणा, मी जबाबदार आहे या महाराष्ट्राच्या भविष्याचा. गर्व आहे मला मी महाराष्ट्रीय असल्याचा. गर्व आहे मला मी महाराष्ट्रीय असल्याचा. गर्व आहे मला मी महाराष्ट्रीय असल्याचा. नंदकुमार महादेवराव चांदेकर येऊ का आत?
अरे वा, दिनकरराव मारुतराव भोसले, <laughs> या या या, बसा. काय सहजच ना?
काम होतं नंद्या.
अरे बस रे, बस की. काय सध्या काय बुवा प्रत्येक चॅनलवर दिसतंय नाही, अख्खा महाराष्ट्र गाजवत आहे. <laughs> दिनकर, बरं वाटलं.
हे बघ,
हे काय आता?
यंदाच्या वर्षी तुझ्या कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालेल्या विद्यार्थ्यांची लिस्ट. यातले साठ टक्के विद्यार्थी इंजिनिअरिंग सोड बी एस सी करण्याच्या लायकीच नाही आहेत. पण जाऊ दे ना, तुला काय करायचं त्याचं. तुझी तिजोरी भरली आहे ना.
सोड ना. बरं काय झालं तुझ्या मुलाच्या बी एस सीचं?
तो इंजिनियर होणार आहे.
अरे वा, क्या बात आहे. कुठल्या कॉलेजमध्ये मिळाले ॲडमिशन?
इथे करणार आहे इंजिनिअरिंग.
हां, <laughs> तुम्हाला काय बुवा आता प्रॉपर्टीचे गब्बर पैसे मिळणार. बरं आहे. हे बघ दिनकर, वीसचा रेट चालू आहे, तू बारा दे.
बारा काय लाथा?
हे दिनकर, तोंड सांभाळून बोल.
तुझ्या तोंडून माझं नाव घ्यायचं नाही.
लाज नाही वाटत? आपण कुठल्या राज्यात वाढलो, आपण कुठल्या राज्याचं प्रतिनिधित्व करतो याची काही चाड? ज्या महाराष्ट्रात सावित्रीबाई फुले, महर्षी कर्वे यांनी शिक्षण प्रसारासाठी दगडधोंडे खाल्ले, ज्या महाराष्ट्रात बाबासाहेबांनी दलितांना शिक्षणाचा हक्क मिळवून दिला, टिळक, आगरकर, रँगलर परांजपे यांनी अनेक शिक्षण संस्था काढल्या, आज महाराष्ट्रात डी वाय पाटील, भारती विद्यापीठ या संस्था गावोगावी पोहोचल्या, त्याच महाराष्ट्रात तुझ्यासारख्या नालायकांनी शिक्षण संस्थेच्या नावाखाली सरकारकडून कवडी मोलानं जमिनी पदरात पाडून घेतल्या आणि गुणवत्तेला डावलून पैसेवाल्यांकडून थैल्या घेऊन ॲडमिशन्स दिल्या. स्वतःच्याच आईचा पदर खेचून तिलाच लिलावात आणणारी तुमच्यासारखी अवलाद बेईमान आणि बेशरम नाही तर कृतघ्न म्हणावी लागेल.
वाह वाह दिनकरराव वाह. नाही, तुमच्यासारख्या मिडल क्लास नोकरदार लोकांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का? तुम्हाला असं वाटतं की राजकारणाने शिव्या घातल्या ना की आपली पित्र गेली स्वर्गात. राजकारण म्हणजे लष्कराच्या भाकऱ्या भाजणं हा कन्सेप्ट गेलाय आता. हल्ली लष्कराच्या भाकऱ्यात पण आमचं कमिशन असतं. <laughs> अरे सेंट पर्सेंटचा धंदा आहे राजकारण. हे बरं आहे तुमचं, आम्ही काय फक्त तुमची तुंबलेली गटारं साफ करत बसायचं आणि रस्त्यावरचे खड्डे बुजवत बसायचं. इथे हरेक पायरीवर पैसा ओतावा लागतो, पैसा. अरे साधा गल्लीतला गणपती उत्सव करायचा ना तर ती वर्गणी पुरत नाही, निवडणूक कशी लढवणार? साधं तिकीट मिळवायचंय ओत पैसा, निवडणूक जिंकायची ओत पैसा, मिनिस्टर व्हायचंय ओत पैसा.
अरे मग सोड राजकारण.
सोडा आणि काय काय करा, काय काय करा. हा, तुमच्यासारख्या भोकट लोकांसारखं पेन्शन घेऊन मरून जायचं. राजकारण म्हणजे समाजकारण संपलो. राजकारण म्हणजे सत्ताकारण, आणि त्यासाठी लागतो पैसा, पैसा. त्यासाठी आहेत नाही राखीव करणं शिक्षण संस्था, कारखाने, बँका.
संपले ते दिवस आता, संपले.
हो दिनकरराव बस. तुम्ही हा जो काय दानपट्टा चालवला ना, बाहेर जाऊन चालवा, लोक वाजवतील टाळ्या तुमच्यासाठी. हा, आणि तुम्ही माझं ना काही वाकडं करू शकत नाही. एक लक्षात ठेव, एक फोन केला ना, एक फोन, तर तुझ्याबरोबर तुझा पोरगा पण आयुष्यभर घरी बसून सडेल कायमचा.
मग तेवढा फोन करच नंद्या. जन्माचा हाडाचा मराठी आहे मी. मोडेन पण वाकणार नाही, मरेन पण विकला जाणार नाही. बघूया कोण जिंकते ते, मदमस्त सत्ता की जागी झालेली जनता.